नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत.
नमस्कार भक्तांनो, आज आपण पाहूयात की दत्त उपासना आणि स्वामी भक्ती आपल्या जीवनात काय बदल घडवते. दत्त उपासना म्हणजे गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवणे, प्रत्येक घटकेला गुरूंचे आभार मानणे, आपले गुरु आपल्याला तारतील, जपतील याची जाणीव अंतःकरणाशी असणे. स्वामी भक्ती म्हणजे स्वतःला गुरूंच्या चरणी अर्पण करणे, म्हणजेच हे जीवन गुरूंची देण आहे, मी फक्त नाममात्र, करता धरता माझे गुरुच आणि गुरुविना कोण दाखवील वाट याप्रमाणे गुरुविना हे जीवन व्यर्थ आहे. गुरु माझे हितच बघणार, तेच मला तारणार. जेव्हा भक्त नम्रतेने गुरूंचे नाव घेतो तेव्हा त्याच्या जीवनात धैर्य, संयम आणि सकारात्मकता येते. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की नामस्मरणाने त्यांची भीती कमी झाली, मन शांत झाले, योग्य मार्ग सापडला. स्वामी महाराज म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमची काळजी घेतो. म्हणूनच दत्त उपासना असो किंवा स्वामी भक्ती, दोन्हींचा उद्देश एकच, भक्ताला संकटातून बाहेर काढणे आणि योग्य मार्ग दाखवणे. आजच संकल्प करा, दररोज थोडा वेळ गुरुस्मरण, नामस्मरण करा. यामुळे स्वामी आणि दत्त यांची कृपा अनुभवायला मिळेल हे मात्र नक्की. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.
स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद.
स्वामी भक्त हो, कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.